ताई, आज प्रशांत जगताप यांच्या प्रचारार्थ तुम्ही इथे आला आहात, मोठी गर्दी या ठिकाणी दिसते. पिंपरीत पण आज तुम्ही मोठा प्रचार करताय. कसं आता साधारण एक 5-6 दिवस राहिलेले आहेत, कसं नियोजन आहे?
मोजून 7 दिवस राहिलेले आहेत. I am counting. आणि लोकसभेनंतर महाराष्ट्रात लगेच विधानसभा लागते आणि एक वेगळं वातावरण असतं. आणि ह्यावेळी म्हणजे मला विचाराल तर दोन वेगळ्या भावना माझ्या आहेत. एक तर महाराष्ट्रात झालेला प्रचंड पक्षांमधला विस्कळीतपणा, म्हणजे दोन महत्वाच्या महाराष्ट्राच्या पक्षांमध्ये ज्या पद्धतीने अदृश्य शक्तीने घात केलाय तो एक मुद्दा जो अस्वस्थ करणार एका सशक्त लोकशाहीसाठी. आणि दुसऱ्या बाजूला ही मोठी लढाई महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आणि संविधान विरोधात सातत्याने सत्तेमधले लोक ज्या पद्धतीने वागतात त्याच्या विरोधातली ही लढाई, महाराष्ट्राला परिवर्तन हवंय, एक भ्रष्टाचार, महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधातली ही लढाई आहे. त्याच्यामुळे तिथे ती लढाई लढताना प्रचंड उत्साह, ताकद आणि स्वाभिमान एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला अस्वस्थ करणारी अदृश्य शक्तींनी केलेली महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची हत्या.
आज सकाळपासून मी रामटेकडी असेल, रामनगर असेल किंवा एकूणच गोसावी वस्ती आणि नवीन म्हाडा कॉलनी या सगळ्या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पदयात्रा केली. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज सायंकाळच्या सत्रामध्ये आदरणीय म्हणजे आमच्या लाडक्या नेत्या, लोकप्रिय नेत्या सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या जीप रॅलीला येतात. टू व्हीलर रॅली आहे. कात्रज गावठाण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून आम्ही सुरुवात करतो. कात्रज गावठाण, त्याच्यानंतर कोंढवा बुद्रुक, काकडे वस्ती, कोंढवा खुर्द, शिवनेरी नगरमध्ये ही पदयात्रा जाणार आहे. त्यामुळे सर्वे नंबर 42 असेल किंवा मिठानगर, भाग्योदय नगर असेल, हा सगळा परिसर कव्हर करण्याचा प्रयत्न आहे. ताईंच्या संदर्भामध्ये खूप चांगलं अट्रॅक्शन नाही का या मतदारांमध्ये आहे, कारण की एका महान नेत्याची तेवढीच नाही का संघर्षमय नाही का गाथा नाही का करणारी कन्या अशीच सुप्रिया त्यांची ओळख आहे. त्याच्यामुळं आजच्या या सगळ्या रॅलीला उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद मिळेल याची मला खात्री आहे. आणि या माध्यमातून मतदारांनी ऑलरेडी ठरवलेलं आहे की ही स्वाभिमानी विरुद्ध गद्दारीची लढाई आहे. तर या लढाईमध्ये गद्दारी हरेल आणि स्वाभिमान जिंकेल. त्याच्यामुळं पुढच्या 6-7 दिवसामध्ये हाच टेम्पो पुढे नेण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. आणि मतदारांची मानसिकता क्लिअर आहे. समोर भेटले की लोक आपण काय बोलायच्या अगोदर तुतारी वाजणार म्हणून त्या ठिकाणी एकदम काय मनमुराद दाद देतात. त्याचबरोबर आम्ही गद्दाराला बाजूला ठेवून स्वाभिमानी कार्यकर्त्याला संधी देणार अशाच प्रकारची भाषा कंटिन्यू करतात. त्यामुळे मला खात्री आहे की मतदारांची मानसिकता क्लिअर. ती आज नाही, 6वा वर्ष पवार साहेबांना वयाच्या 83 वर्षी ज्या आमदारांनी सोडून पलीकडे गद्दारी केली त्या संदर्भात ती मानसिकता आज नव्हे तर 13 म्हणजे 16 महिन्यापूर्वीच मतदारांनी ठरवली. त्याच्यामुळं आज फक्त ही निवडणूक ही औपचारिकता आहे आणि औपचारिकतेमध्ये निश्चित एका कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याचा म्हणजे प्रयत्न किंवा तशा प्रकारचा विश्वास हे हडपसर मतदारसंघातील तमाम नागरिक बंधू भगिनी नक्की करतील. तर 23च्या मतदानामध्ये आणि 23च्या म्हणजे मतमोजणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारीच वाजेल यावरती माझ्या मनात शंका नाही.
रामकृष्ण हरी.
वाजवा.
प्रशांतदादा जगताप यांनी पुणे शहराचं नेतृत्व केलेले आहे, पुण्याचे महापौर ते राहिलेले आहेत. त्यामुळं संपूर्ण पुणे शहरावरती त्यांचं लक्ष होतं. जे काही 169 पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत, जे काय 42 वॉर्ड आहेत, सगळ्यांना त्यांनी सामावून घेतलं होतं. त्यामुळे मला वाटतं की ज्या माणसाने पुणे शहराचं नेतृत्व केलंय त्याला हडपसर विधानसभेचं नेतृत्व करत असताना अतिशय सहजतेने त्या सगळ्या गोष्टी जमतील. त्यामुळं दादांनी शहराचं नियोजन करत असताना त्यांनी शहरातले प्रश्न सोडवले. त्यामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे जे गेल्या 15 वर्षापासून वारंवार लोकप्रतिनिधी बदलला जातोय, त्यामुळे एक प्रश्न कुठलाही तो सातत्याने सुटत नाही, अर्धवट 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 प्रत्येक प्रश्न राहत जातोय. त्यामुळे मला वाटतं की दादांना यावेळेस अतिशय चांगली संधी आहे आणि सोबतच महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष जे आहेत ते दादांसोबत आहेत. त्यामुळे यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजवणारा माणूस अतिशय जोमाने चालेल आणि 23 तारीख ही महाविकास आघाडीची असेल आणि प्रशांतदादा जगताप हे या महाविकास आघाडीचे या मतदारसंघामध्ये आमदार.